बघा मित्रांनो, आता 4 अंकांची सरासरी 60 आहे, 4 अंक आहे यांची सरासरी 60, म्हणजे टोटल किती, तर 60 गुणिला 4 केलास 6 चौक 24, म्हणजे टोटल येणार त्यांची 240, बरोबर. काय सांगितलं, 240. मग आता पैकी पहिला अंक इतर तिन्ही अंकांच्या एकूण बेरजेच्या 1/4 भाग असणार. एकूण बेरजेच्या 1/4 भाग म्हणजेच टोटलचे काय केले त्यांनी, 4 भागामध्ये विभागणी करून टाकली आणि त्यातला तो एक भाग त्या तिघांच्या बेरजेचा. आता टोटल तर एवढे भाग आहेत ना, ओके, त्यातला एक भाग म्हणजे बघा हा प्रश्न सोडवायला काय करायचं मित्रांनो, हा 240 आहे तुमच्याकडे, सरळ सरळ 1/4 ना मग हा 1 आणि हा 1, 4 आणि हा 1 5, तर 5ने भाग देऊन द्यायचा आहे. बस बघा काय करायचंय, 5 चौक 20, उरले 4, हा 0, 5 48, म्हणजे आन्सर आहे मित्रांनो 48, ऑप्शन नंबर डी.